डायरेक्ट गोडाऊन मधून माल तुम्हाला मिळेल या ठिकाणी. सिंगल पीस पण तुम्हाला होलसेल प्राइस मध्येच या ठिकाणी मिळणार आहे. मार्केटमध्ये आठ हजार, नऊ हजार, दहा हजारला शालू असेल हा. इथे फक्त तुम्हाला हा चार शालू मिळणार आहे तीन हजार आठशे रुपयाला.
फक्त तीन हजार आठशे.
तीन हजार आठशे रुपयाला. स्क्रीनशॉट घ्या आणि डायरेक्ट या. आणि प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं की लग्नामध्ये सगळ्यात सुंदर दिसण्याचं, तर तिची सुंदरता वाढवण्याचं काम हे शालू करत असतात. आता तर तुम्हाला फक्त मी चार शालू दाखवलेले आहेत. सर्व दहा आर्टिकल, दहा शालू तुमच्या समोर आज कव्हर करणार आहे मी. किती सुंदर पदर दिलेला आहे, जरा तुमच्या व्ह्युअरला दाखवा तुम्ही जवळून.
Wow wow wow.
Video शेवटपर्यंत तुम्ही बघत राहा. तुम्हाला आज पूर्ण शालू ओपन करून दाखवणार आहेत. कुठल्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा प्रकारे दाखवलं गेलं नसेल, पण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही पूर्ण ओपन करून दाखवतोय. बघा नवरीचा शालू पूर्ण स्टोन वर्क केलेला असतो.
ओके.
<clears throat> बघा पूर्ण हँडवर्क केलेला असतो या शालूला.
वाव.
तुम्ही शालू बघू शकता किती सुंदर आहे. सगळ्यांच्या आवडीचे लग्नामध्ये असलेले नवरीचं स्वप्न आज साकार करण्यासाठी घेऊन आलेलो आहे त्यांच्यासाठी नवरीचा पिंकमध्ये शालू. मार्केटमध्ये लोकांची भरपूर डिमांड होती की नवरीचा शालू पाहिजे, तो पण आम्हाला पिंकमध्ये पाहिजे सर, तुम्ही आणून द्या. तर आम्ही त्यांच्यासाठी कस्टमरच्या डिमांड घेऊन या ठिकाणी नवरीचा शालू आणलेला आहे. तुम्ही शालू बघू शकता किती सुंदर याचा पदर दिलेला आहे, पूर्ण सिरोस्की वर्क केलेला आहे. त्याबरोबर तुम्ही याची बॉर्डर बघू शकता किती रिच बॉर्डर दिलेली आहे या ठिकाणी. नवरीची सुंदरता पूर्ण वाढवण्याचं काम ही शालू करणार आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण ऑल ओव्हर साडी तुमच्या समोर मी खोललेली आहे साडी या ठिकाणी. बघा किती सुंदर वर्क केलेलं आहे आतमध्ये. तुम्ही या ठिकाणी बुट्टी वर्क बघू शकता पूर्ण सुंदर, एकदम एकदम सॉफ्ट फॅब्रिक मध्ये तुम्हाला हा शालू येणार आहे.
पिंक कलर मध्ये दर्जेदार शालू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो.
प्युअर मध्ये शालू असणार आहे. तुम्हाला डिझाईन बघू शकता तुम्ही, किती जरीचं वर्क केलेलं आहे. एकदम म्हणजे एकदम तराशून ही साडी बनवलेली आहे या ठिकाणी. जो नवरीचा शालू आहे, असे भरपूर व्हेरायटी आज तुमच्या समोर दाखवणार आहे मी. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघा. नवीन नवीन शालूचे नवीन नवीन डिझाईन आज तुमच्या समोर येणार आहेत. जर तुमचं लग्न असेल किंवा तुमच्या मैत्रिणीचं लग्न असेल किंवा साड्यांचं जर तुम्हाला कलेक्शन बघायचं असेल तर तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा. आणखीन एक तुम्ही बघू शकता ब्रॉकेट ब्लाऊजचा शालू बघा, तुम्हाला मी दाखवतोय. पूर्ण शालू मी तुमच्या समोर ओपन करून दाखवतोय. पूर्ण नेचर प्रिंट मध्ये दिलेला शालू आहे. तुम्ही वर्क बघू शकता, पूर्ण फ्लावरचं वर्क केलं, त्यावरती सिरोस्की वर्क केलेलं आहे या ठिकाणी. वाईन कलर मध्ये आहे शालू. भरपूर लोकांना वाईन कलर आवडतो.
सुंदर सुंदर.
बघा वाईन कलर मध्ये शालू किती सुंदर बघा.
वाव
पूर्ण पदर तुम्ही बघू शकता या ठिकाणी. ऑल ओव्हर साडी तुम्हाला एकदम सुंदर साडी आहे. साडीच्या बद्दल सांगायचं झालं तर ते ब्राईडच, एखादी ब्राईडच सांगू शकते किती सुंदर साडी आहे.
वाव.
साडी बघा पूर्ण वर्क केलेली साडी आहे या ठिकाणी.
सुंदर सुंदर.
अतिशय सुंदर असा शालू या ठिकाणी पाहायला मिळतं मित्रांनो.
पूर्ण फॅब्रिक एकदम सॉफ्ट फॅब्रिकमध्ये तुम्हाला येणार आहे. पूर्ण बघू शकता गोल्डनची जी जरीची बॉर्डर दिलेली आहे, आतमध्ये तुम्ही नक्षीकाम केलेलं तुम्ही बघू शकता. पूर्ण डायमंड, ज्यावेळेस त्याच्यावरती लाईट चमकते त्यावेळेस ना ही साडी भरपूर सुंदर साडी दिसते. पूर्ण लोकांचं लक्ष त्या सा-, साडीमुळे नवरीकडे केंद्रित होतं, त्यामुळे या साड्या सगळ्या अशा प्रकारे बनवल्या जातात. तिसरा, याच्यामध्ये तुम्हाला कलर भरपूर ऑप्शन भेटणार आहेत.
यामध्ये आपल्याला कलर पाहायला मिळणार ना?
आणि विशेष महत्त्वाची गोष्ट आहे की या साड्या तुम्हाला सगळ्या होलसेल प्राइसमध्ये मिळणार आहे. मार्केटमध्ये तीस हजार पस्तीस हजार रुपये असणारी जे शालू असतो तो तुम्हाला फ्लॅट या ठिकाणी पन्नास टक्के ऑफ प्राइसमध्ये मिळणार आहे. दहा ते पंधरा हजारामध्ये तुम्हाला भारीतला भारी शालू या ठिकाणी येणार आहे. मात्र अठराशे पन्नास रुपयापासून शालूंची आमच्याकडे सुरुवात होते. वहिनीसाहेब हे साड्यांचं भरपूर मोठं गोडाऊन आहे. डायरेक्ट तुम्ही गोडाऊनमधून माल घेऊ शकता. डायरेक्ट टू कस्टमर सुद्धा आम्ही या ठिकाणी देतो. तुम्ही सिंगल पीस पण होलसेल प्राइसमध्ये विकत घेऊ शकता. तुमच्यासमोर आणखीन एक आर्टिकल मी घेऊन आलोय, तुम्ही बघू शकता.
वाव,
सुंदर आर्टिकल दिलेलं आहे, एकदम सुंदर आर्टिकल आहे बघा.
सुंदर, खरंच सर खूप सुंदर असा आर्टिकल आहे. रेडमध्ये या ठिकाणी पाहायला मिळतंय.
याच्यामध्ये फ्लावर दिलेले सर्व लाल कलर मध्ये आहे, रंग याचा लाल. तुम्हाला आता मी पूर्ण पदर दाखवतोय, बघा किती सुंदर पदर आहे,
सुपर प्रीमियम क्वालिटी आहे सर.
एकदम प्रीमियम क्वालिटीमध्ये तुम्हाला येणार आहे. भरपूर वेगळे वेगळे तुम्हाला शालू या ठिकाणी पाहायला मिळतील. आता तर मी फक्त तुमच्या समोर हा तिसरा शालू खोलला आहे, तुम्ही शालू बघा.
सर यामध्ये ऑनलाईन ऑर्डर वगैरे जसं की आता शिपिंग वगैरे होतं?
ऑनलाईन ऑनलाईन देखील आम्ही या ठिकाणी ऑर्डर घेतो. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ऑनलाईन देखील मागू शकता शालू. पण या ठिकाणी जर तुम्ही आले तर तुम्हाला शालू पूर्ण वेअर करून दाखवला जाईल. या ठिकाणी कम्फर्टेबल तुम्हाला पूर्ण फील करेल. लग्नाचे जे बस्ते असतात, लग्न म्हणजे एकदाच होणारी जी गोष्ट आहे. लग्नाचा बस्ता म्हणजे भरपूर पूर्ण परिवाराचं स्वप्न असतं की बस्ता चांगल्या ठिकाणी, योग्य ठिकाणी आणि व्यवस्थित झाला पाहिजे, त्यांना बसण्याची मुबलक जागा मिळाली पाहिजे. आणि सर्व जे देण्या घेण्यासाठी आर्टिकल असतात, टॉवेल, टोपी, मानपानाच्या साड्या सर्व त्यांना या ठिकाणी मिळाल्या पाहिजे. त्यामुळे असतं बस्ता.
नक्कीच सर.
तर वहिनीसाहेबमध्ये येऊन तुम्ही लग्नाचा बस्ता बांधू शकता. स्क्रीनवर नंबर चालू आहेत, तुम्ही संपर्क देखील करू शकता. Instagram वरती वहिनीसाहेब सारी ऑफिशियल म्हणून अकाउंट आहे, ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता आणि तुमच्या लग्नाचा बस्ता तुम्ही या ठिकाणी येऊन बांधू शकता. मार्केटपेक्षा चाळीस टक्के कमी रकमेमध्ये तुम्हाला या ठिकाणी बस्ता होणार आहे. पैठणीमध्ये शालू तुम्ही बघा, पैठणीमध्ये शालू, ह्याच्यावरचा जो वर्क आहे पिकॉक वर्क बघू शकता तुम्ही.
वाव सर,
मोरांची जी डिझाईन आहे
वाव सर, खरंच सर खूप सुंदर पिकॉक वर्क आहे या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता.
बघू किती सुंदर पिकॉक वर्क केले. पूर्ण सिरोस्की वेगळे वेगळे कलरचे डायमंड यूज केलेले त्याच्यावरती पूर्ण.
Wow wow,
आणि साईडला तुम्हाला गोंडे देखील या ठिकाणी दिलेले आहेत,
सुपर सर,
बघू शकता. तुम्हाला पदर दाखवतो मी, बघा
वाव,
किती सुंदर पदर दिलेली. ह्याची बॉर्डर बघू शकता, जवळून बघा, पूर्ण मुनिया बॉर्डर दिलेली याला.
एकंदरीत नवरीची जी सौंदर्यता वाढवण्याचं काम या ठिकाणी शालू करणार आहे लग्नामध्ये.
बघा, ऑल ओव्हर साडी तुम्हाला अशी येणार आहे.
वाव सर, वाव.
काहीतरी वेगळं <clears throat> काहीतरी वेगळं बनवण्याचं.
नक्कीच सर, नक्कीच.
ही जी बॉर्डर बघू शकता, ही खालची बॉर्डर बघा सर, किती सुंदर काम केलेली आहे बॉर्डरवरती.
वाव सुपर.
एकदम सुंदर कलेक्शन आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी असतो वहिनी साहेब मध्ये. <clears throat> आता तर तुम्हाला फक्त मी चार शालू दाखवलेले आहेत, सर्व दहा आर्टिकल दहा शालू तुमच्या समोर आज कव्हर करणार आहे मी. बघू शकता लाल मध्ये तुम्हाला शालू
वाव.
मार्केटमध्ये दहा हजार बारा हजाराला मिळणारा शालू आहे.
सर सर आपल्याकडे शालूची सुरुवात कितीपासून होते, म्हणजे काय रेंज?
अठराशे पन्नास रुपयापासून शालूची सुरुवात आहे आपल्याकडे या ठिकाणी.
ओके
तुम्ही हा शालू बघू शकता, या ठिकाणी स्टोन वर्क शालू ज्याला बोलतात, पूर्ण स्टोन वर्क केलेला असतो.
ओके super.
<clears throat> बघा, पूर्ण हँडवर्क केलेला असतो या शालूला.
वाव.
तुम्ही शालू बघू शकता किती सुंदर आहे, पूर्ण हँडवर्क केलेला शालू असतो.
सुपर.
बघा
वाव.
फ्रेश, पूर्ण फ्रेश शालू तुमच्या समोर दाखवतो मी, पूर्ण फ्रेश.
जे मार्केटला सर खरंच खूप महागड्या रेटमध्ये हे शालू विकले जातात, पण तुमच्याकडे जो एक भाव आहे तो खरंच एक होलसेल रेटमध्ये तुम्ही या ठिकाणी देत आहेत,
मार्केटमध्ये आठ हजार नऊ हजार दहा हजारला शालू असेल हा, इथे फक्त तुम्हाला हा चार शालू मिळणार आहे तीन हजार आठशे रुपयाला.
फक्त तीन हजार आठशे.
तीन हजार आठशे रुपयाला. स्क्रीनशॉट घ्या आणि डायरेक्ट या. स्क्रीनवर नंबर चालू आहे, स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही या ठिकाणी सर्व गोष्टी माहिती करू शकता. त्याचबरोबर आणखीन एक शालू बघा, किती सुंदर शालू आहे हा, अति अप्रतिम सुंदर शालू आहे.
वाव, सुपर.
चांगल्या क्वालिटीचा कपडा आणि चांगल्या क्वालिटीच्या साड्या जर तुम्हाला हव्या आहेत तर तुम्ही वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये येऊन घेऊ शकता, ते पण होलसेल प्राइसमध्ये. बघा किती सुंदर शालू आहे.
वहिनी साहेब हे एक शॉप नसून एक होलसेल गोडाऊन आहे मित्रांनो, लक्षात घ्या की संपूर्ण लग्ना लग्नाचे बस्ते असतील किंवा व्यापारासाठी जर तुम्हाला साड्या खरेदी करायच्या असतील तर तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं एक ऑप्शन या ठिकाणी पाहायला मिळतं.
बघा पदर किती सुंदर आहे याचा, पूर्ण भरलेला पदर येणार आहे, सिरॉस्की work येणार आहे, पूर्ण नेचर प्रिंट याच्यावरती दिलेली आणि तुम्हाला आतमधून साडी अशी येणार आहे.
Wow, super super
बघा
सुपर.
बघा
वाव
ही आतमधून साडी असणार आहे तुम्हाला.
सर, खरंच तुमच्याकडचं जे कलेक्शन आहे ते, हो सर,
बघू शकता किती सुंदर कलेक्शन आहे. याची बॉर्डर बघा किती सुंदर दिली, एक एक जो डायमंड आहे ना तो एकदम व्यवस्थित लावला गेलेला आहे या ठिकाणी. पूर्ण फ्रेश आर्टिकल, फ्रेश कलर तुम्हाला मिळणार आहेत. जर तुमच्या लग्नामध्ये जर हा शालू तुम्ही वेअर करणार ना, खरंच तुम्ही खूप जास्त सुंदर या ठिकाणी दिसणार आहेत. आणि प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं की लग्नामध्ये सगळ्यात सुंदर दिसण्याचं, तर तिची सुंदरता वाढवण्याचं काम हे शालू करत असतात.
मुळ
आणखीन एक तुमच्यासाठी बघू शकता हिरव्या कलरमध्ये, जे मोरपंखी कलरमध्ये शालू बघा.
वाव, मुळा मुळात जे नवरीला पाहिजे ते तेच कलेक्शन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं सर. खरंच खूप छान.
बघा तुम्ही याचा पदर बघू शकता, किती सुंदर पदर दिलेला आहे. जरा तुमच्या व्ह्युअरला दाखवा तुम्ही जवळून.
Wow wow wow,
video शेवटपर्यंत तुम्ही बघत राहा. तुम्हाला आज पूर्ण शालू ओपन करून दाखवणार आहेत. कुठल्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा प्रकारे दाखवलं गेलं नसेल, पण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही पूर्ण ओपन करून दाखवतोय. बघा नवरीचा शालू,
सुपर सर.
बघा
अप्रतिम अशी डिझाईन, अप्रतिम असं जे कपडा आहे त्याचं एक क्वालिटी आणि अप्रतिम रेट सुद्धा आपण या ठिकाणी म्हणू शकतो की
बॉर्डर बघू शकता. बघा किती सुंदर बॉर्डर आहे.
सुपर.
बघा किती सुंदर बॉर्डर दिलेली आहे या ठिकाणी. भरपूर युनिक युनिक कलेक्शन वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये असतो. तुमच्या मानापानाच्या साड्या असू द्या, पंच्याहत्तर रुपयापासून सुरुवात होते, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे तीस रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये, सगळ्या रेटमध्ये तुम्हाला साड्या या ठिकाणी मिळणार आहेत. जर तुम्हाला पेट पेशवाई घ्यायची असेल, पेशवाई इथे तुम्हाला मिळेल. पै
साड्यांचे सर्व प्रकार सर आपल्याकडे मिळणार बरोबर?
सर्व प्र प्रकार तुम्हाला मिळणार. तुम्हाला पैठणी मिळणार, पेशवाई मिळणार, धर्मावरम, कांजीवरम, ब्रॉकेट सिल्कच्या साड्या, साऊथ सिल्कच्या साड्या.
कांजीवरम,
तुम्ही डायरेक्ट गोडाऊनमधून माल घेताय दादा.
ओके, super sir.
बघा किती सुंदर साडी आहे. पूर्ण पदर बघा याचा, पूर्ण भरलेला पदर आहे या ठिकाणी.
Wow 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 wow.
साड्या तुम्हाला भरपूर युनिक
मार्केटला गेल्यानंतर मित्रांनो ज्या साड्या तुम्हाला जे शालू जे आहेत ते बारा हजार पंधरा हजाराला मिळणार आहेत, तेच शालू या ठिकाणी तुम्हाला अगदी स्वस्त भावात या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार आहेत.
बघा. बघा याचा हा पदर आहे आणि ही ऑल ओव्हर तुम्हाला या ठिकाणी बुट्टी येणार आहे आतमधून.
वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन. वाव सर, सुपर.
बॉर्डर किती सुंदर दिलेली आहे बघा.
यावरती जे वर्क आहे सर खरंच खूप छान प्रकारचं केलेलं आहे. सुंदर सुंदर,
हे वन बाय वन बनवलेले जाणारे आर्टिकल आहेत. एक एक पीस बनतो हा, सिंगल सिंगल पीस बनतो.
अच्छा,
आणखीन एक पूर्ण हॅवी मध्ये बघा किती सुंदर शालू, एकदम हॅवी मध्ये.
सुपर,
तुम्ही याचा किती फ्रेश कलर दिलेला आहे, एकदम अप्रतिम फ्रेश कलर आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी.
अप्रतिम.
याचा पदर बघा,
वाव, पूर्ण भरलेला पदर सर, खरंच
पूर्ण भरलेला पदर येणार आहे तुम्हाला.
छान साड्यांचं कलेक्शन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं मित्रांनो. जसं की लग्नाच्या
बघा किती सुंदर साडी, आतमधून पूर्ण बुट्टी दिलेली आहे, पूर्ण बुट्टीला पूर्ण सिरॉस्की डायमंड दिलेले आहेत सर्व.
लग्नाचं जर बस्त्याचा जर तुम्ही विचार करत असाल तर वहिनी साहेब हे तुमच्यासाठी सर्वात बेस्ट ऑप्शन आहे.
बघा किती सुंदर साडी बघा.
सुपर सर, जबरदस्त.
साड्या तुम्हाला भरपूर चांगल्या साड्या या ठिकाणी मिळणार आहेत. आणि ही आमची सर्वात दहा नंबरची साडी, नवरीचा दहा नंबरचा शालू तुमच्या समोर दाखवतोय आता गोल्डन कलरमध्ये. मार्केटमध्ये डिमांडिंग असणारा शालू, गोल्डन कलरमध्ये हाय डिमांडमध्ये असणारा शालू आहे हा तुम्हाला भेटणार आहे.
वाव, हाय डिमांड म्हणू शकतो सर आपण, हाय डिमांड नक्कीच.
बघा ह्याचा फक्त तुम्ही झलक बघूनच तुम्हाला कितीतरी सुंदर वाटत आहे हा शालू.
वाव, नवरीला एक सौंदर्य, नवरीचं सौंदर्य वाढवण्याचं काम हा शालू करणार सर. नक्कीच खरंच खूप सुंदर असा शालू आहे.
बघा.
वाव सर, खूप रिचेबल शालू आहे सर खरंच.
बघा किती सुंदर शालू आहे बघा, गोल्डन मध्ये पदर बघा.
वाव सर, याची प्राइस रेंज काय असेल?
मार्केटमध्ये पंचवीस तीस हजाराला मिळणार शालू आहे, इथे तुम्हाला मात्र मिळणार आहे तेरा हजार रुपये.
फक्त तेरा हजार.
स्क्रीनशॉट घेऊन येऊ शकता तुम्ही, तेरा हजार रुपयाला शालू या आणि घेऊन जा. याच्यावरती तुम्ही वर्क बघू शकता पूर्ण. तुम्हाला मी हा शालू पूर्ण ओपन करून दाखवतो. बघा तुम्ही किती सुंदर शालू आहे बघा.
वाव सुपर.
पूर्ण शालू तुम्हाला खोलून दाखवतोय आज. हे बघा किती सुंदर शालू आहे.
वाव खरंच सर खूप सुंदर असं या ठिकाणी कलेक्शन पाहायला मिळतं.
आणि हा या साडीचा ब्लाऊज पूर्ण गोल्डन मध्ये ब्लाऊज येणार आहे आणि याच्यावरती तुम्ही बघू शकता पूर्ण डिझाईन की सिरॉस्की वर्क केलेला येणार आहे बॉर्डर.
वाव
अशा प्रकारे हे नवरीचे दहा शालू.
सर, इथला जरा Address सांगा ना आमच्या ऑडियन्सला.
आमचा पत्ता आहे वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन, अपोजिट पारसिक बँक, नारपोली पेट्रोल पंपाजवळ, भिवंडी स्टेशन पासून मोजक्या पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे. तुम्ही कोणाला सांगितलं की वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनला सोडा तर तुम्हाला या ठिकाणी येईल. डायरेक्ट गोडाऊनमधून माल तुम्हाला मिळेल. या ठिकाणी सिंगल पीस पण तुम्हाला होलसेल प्राइसमध्येच या ठिकाणी मिळणार आहे. तर लग्न कार्य जर तुमच्या घरी आहे तर फटाफट भिवंडी स्टेशनला या आणि वहिनीसाहेबला व्हिजिट करा. Thank you.
Thank you sir, thank you so much.